खिसमस नाताळ मोठ्या उत्साहात साजरा. सातारा येथे 23 डिसेंबर 2023 शनिवार रोजी सायंकाळी ख्रिसमस नाताळ निमित्त सातारा येथील प्रसिद्ध यशस्वी उद्योजिका रुपाली चव्हाण यांनी समस्त मनुष्यप्राणी मात्रा यांच्या सुखासाठी प्रभू येशू चरणी प्रार्थना केली व प्रभू येशू यांच्या धर्माविषयी जो अपप्रचार केला जातो त्याबद्दल मनातील समज गैरसमज आहे तो त्यांनी अनेक उदाहरणाचे दाखले देऊन दूर करण्याचा प्रयत्न केला. प्रभू येशूच्या फलटण चर्चचे मास्टर व त्यांची टीम यांनी गीत गायनातून आणि डान्सच्या माध्यमातून प्रभूचे अनमोल प्रबोधनात्मक विचार मांडले. यावेळी मान्यवरांचे हस्ते केक कापून उपस्थितांना भोजनही दान देण्यात आले. या प्रसंगी पुस्तकांचे वाटप करण्यात आले.
मी आज इथे आहे तुमच्या समोर आणि सगळं काही परमेश्वराने आशीर्वाद केलंय. जिवंत परमेश्वर आहे, सगळ्यांनी विश्वास ठेवा आणि खरंच परमेश्वर तुला सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करेल. फक्त अनुभव करून पहा. लोकांना असं वाटतं, पास्टरांनी सांगितल्याप्रमाणे की धर्म बदलला वगैरे वगैरे, पण असं काही नसतं. लक्षात घ्या, तुमचा विश्वास पाहिजे. तुम्ही कुठलंही काम करत असताना ते विश्वासाने करा. आणि अजून एकदा तुम्ही इथे सगळे आल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.